सुप्रभात, सुप्रभात. आज श्री बाळकृष्ण लक्ष्मण महाडिक विद्यालय, नेवरी सादर करत आहेत मतदानाचे महत्वाचे पथनाट्य.
चला चला पथनाट्याला चला, चला चला पथनाट्याला चला, ताई माई अक्का पथनाट्याला चला, ताई माई अक्का पथनाट्याला चला. Breaking news, breaking news. आज महानगरपालिकेची निवडणूक आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू, शहाण्यासारखा वाग तू.
हो, आपली विद्या 18 वर्षाची झाली आहे. तिच्या लग्नाचा विचार करायला हवा. हो का?
अहो थांबा थांबा, काय करताय?
माझी मुलगी 18 वर्षाची झाली आहे. तिच्या लग्नाचा विचार करतोय.
हे वय लग्नाचं नसतं, तर जबाबदार नागरिक बनायचं असतं.
21 वय हे लग्नाचं असतं. जेव्हा आपण 18 वर्षाचे होऊ तेव्हा आपले नाव मतदार यादीत नोंदवावे.
अहो मॅडम, माझं वय 18 वर्ष पूर्ण झालं आहे. माझं नाव मतदार यादीत नोंदवायचं आहे. त्यासाठी मला काय करावं लागेल?
अरे वा, हा तर खूप चांगला प्रश्न आहे. जर तुझे नाव मतदार यादीत नोंदवायचे असेल तर जवळच्या महानगरपालिकेला संपर्क साधावा व तेथील 6 नंबरचा फॉर्म भरून घ्यावा. रेशन कार्ड व आधार कार्ड इतकेच लागते त्यासाठी.
अरे वा, मगच मी माझ्या मित्रमैत्रिणींना घेऊन मतदार यादीत नाव नोंदणी करण्यासाठी जाते.
आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. कागद मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा, तुमच्या आमच्या हिताचा.
अरे मार मार मार. हो आजोबा, डोळे फुटले का तुमचे?
अगं, या डब्यात काय बघतेस?
अहो, हे डबडं नाही, हा मोबाईल आहे.
अगं, या गेम तर मुलांचा गेम आहे. बरं, आज तुला माहीत आहे का काय आहे ते?
नाही माहीत, काय आहे आज?
अगं, आज मतदान आहे, मतदान.
छे, फुकटचा दिवस.
अगं, आपल्या भारत देशात जर राग असेल तर आपल्याला मतदान हे केलंच पाहिजे.
हो का काकी? खरंच तुम्ही माझे डोळे उघडले. आता मी मतदान करतो.
हो, नक्की कर.
चला माझ्या मित्रमैत्रिणींना, आपण मतदान करण्यासाठी जाऊया.
काय, तू मतदानाला निघाले?
हो, मतदान निघाले. तुम्ही नाही येणार?
काय, आम्ही?
हो, तुम्ही.
आम्ही नाही येणार मतदानाला.
काय मुलींनो, काय झालं?
मॅडम, तुम्ही आलात. ह्या म्हणतात, माझ्या ह्या मैत्रिणी म्हणतात की मतदान करणार नाही.
का बरं मुलींनो, का मतदान करणार नाही?
कारण आम्ही मतदान केले नाही तर काय होईल इतके?
इतके म्हणताय?
हो.
हो, इतके जण आहे.
अगं मुलींनो, जर तुम्ही मतदान केलं नाही तर तुम्हालाच भविष्यात वाईट वाटेल.
का बरं आम्हाला वाईट वाटेल?
कारण मतदान हा आपला मूलभूत हक्क आहे, तो आपण मिळवलाच पाहिजे.
बरं झालं मॅडम, तुम्ही आम्हाला सांगितलं. चला चला.
नेक्स्ट. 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 मतदानासाठी वेळ काढा, मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा, आपली जबाबदारी पार पाडा.
18 वर्ष झाले पूर्ण, आता मतदानाचा
वोट अनमोल. आपल्या आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान.
आपले भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर मतदान हे केलंच पाहिजे.
आपल्या भारत देशात जर राग असेल तर मतदान हे केलंच पाहिजे.
मतदान हे सर्व नागरिकांचा मूलभूत हक्क आहे.
मतदान हा मूलभूत हक्क आहे.
मतदानाचा गैरवापर करू नये.
शासनाने आपल्याला मतदानाची सुट्टी दिलेली आहे, त्या सुट्टीचा पुरेपूर वापर करावा. मतदानाचा हक्क गाजवा, हक्क गाजवलाच पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.